नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचे स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत डिसेंबर 2024 या महिन्यातील अतिशय महत्त्वाच्या मुद्द्यांवर माहिती. तर ही माहिती आशांकरिता खूप उपयोगाची आहे. तर या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि आपल्या आशा मैत्रिणीपर्यंत या व्हिडिओला शेअर करा, जेणेकरून त्यांच्यापर्यंतसुद्धा ही अतिशय महत्त्वाची माहिती पोहोचली पाहिजे. तर आपण बघूया यामध्ये की योग्य पर्याय निवडा. प्रश्न पहिला, योग्य पर्याय निवडा. तर ग्राम आरोग्य पोषण सत्राकरिता आशा स्वयंसेविकांना किती मोबदला मिळतो? तर पहिला 150 रुपये, 200 रुपये, 250 रुपये आणि 300 रुपये. तर आपल्याला ग्राम पोषण सत्राकरिता म्हणजे VHND जे सत्र आपण साजरं करत असतो त्यासाठी आपल्याला 200 रुपये मिळतात. त्यानंतर 2 आहे, जननी सुरक्षा योजनेअंतर्गत आशा स्वयंसेविका प्रसूतीपूर्व किती मोबदला मिळतो? तर पहिला आहे 400 रुपये, दुसरा आहे 300 रुपये आणि तिसरा आहे 600 आणि चौथा आहे वरीलपैकी. तर JSY योजनेमध्ये आपण जेव्हा लाभार्थ्याला प्रसूतीपूर्व 5 सेवा देतो त्यामध्ये आपल्याला 300 रुपये मोबदला मिळतो. त्यानंतर क आहे, बालकाच्या आरोग्यास गंभीर धोका असल्यास पात्र गरोदर मातांच्या manual vacuum aspiration MVA, electric vacuum aspiration VA पद्धतीने गर्भपात करण्यासाठी लाभार्थ्यांना शासकीय आरोग्य संस्थेमध्ये आणण्याकरिता मोबदला मिळतो. 1 आहे 150, 2 आहे 200, 3 आहे 300 आणि 4 आहे यापैकी नाही. तर याच्यातलं पहिलं उत्तर बरोबर आहे, 150 साठी आपल्याला 150 रुपये मिळतात. त्यानंतर आहे, जननी सुरक्षा योजनेअंतर्गत आशा स्वयंसेविकांना प्रसूतीपश्चात सेवा दिल्यास किती मोबदला मिळतो? तर पहिला आहे 150 रुपये, 300 रुपये, 800 रुपये आणि 600 रुपये. तर यासाठी सुद्धा आपल्याला 300 रुपये मिळतात. तर हे जननी सुरक्षाचे जे प्रसूतीपूर्व आणि प्रसूतीनंतर प्रसूतीपश्चात तर हे आपल्याला 300 रुपये मिळतात. त्यानंतर आहे SNCU उपचार घेऊन आलेल्या बालकांना नियमित HBNC भेटीव्यतिरिक्त 3, 6, 9, 12 महिन्यात 1 वर्षा होईपर्यंत भेट देऊन पाठपुरावा केल्यास एकूण मोबदला मिळतो. तर यामध्ये दिलेलं आहे पहिलं 300 रुपये, दुसरं 200 रुपये, तिसरं 150 रुपये आणि चौथं 50 रुपये. तर या 4 भेटीसाठी आपल्याला 200 रुपये मिळतात. आणि यानंतर आहे प्रश्न दुसरा, योग्य जोडा जुडवा. तर अ आहे HBNC कार्यक्रम भेटी, ब आहे HBYC कार्यक्रम अंतर्गत, 3 आहे अंतरा इंजेक्शनचे 4 डोजेस घेण्याकरिता, 4 आहे आशाने घरोघरी जाऊन मिठाच्या नमुन्याची तपासणी केल्यास आणि 5 आहे सॅममध्ये मोडणाऱ्या बालकांना संदर्भित केल्यास व NRCमधून बाहेर आल्यानंतर मॅप बालकांना पाठपुरावा करणे. तर याचे आपण उत्तर बघूया. तर इकडे दिलेला आहे आपल्याला एक प्रतिडोस 100 रुपये, 2 दिला आहे माता व बाळ घरी आल्याबरोबर आशाच्या भेटी, 3 आहे 150 रुपये प्रति बालक, 4 आहे 3, 6, 9, 12, 15 ह्या HBYCच्या भेटी आहेत आणि 5 आहे 300 रुपये प्रति वार्षिक. तर पहिल्या याची जोडी आहे HBNCचा कार्यक्रम भेटी, म्हणजे माता व बाळ घरी आल्याबरोबर आशांच्या भेटी. आपण HBYCच्या भेटी देत असेल, जसे मातेची प्रसूती झाली, दवाखान्यातून ती सुट्टी होऊन घरी आली, ती ज्या पण दिवशी घरी आली त्या दिवसापासून आपल्या भेटी सुरू होतात. त्यानंतर आहे HBYC कार्यक्रम. तर यामध्ये आपण तिसऱ्या महिन्याला, 6व्या महिन्याला, 9व्या महिन्याला, 12व्या महिन्याला, 15व्या महिन्याला बाळाच्या भेटी घेत असतो. तर याचं उत्तर आहे 4. त्याच्यानंतर आहे अंतरा इंजेक्शनचे 4 डोजेस घेण्याकरिता महिलांना प्रवृत्त करणे. तर या प्रति डोसचे आपल्याला 100 रुपये मिळतात. त्याचं उत्तर आहे 1. त्यानंतर आहे आशांनी घरोघरी जाऊन मिठाच्या नमुन्याची तपासणी केल्यास, तर ही तपासणी करण्यासाठी वर्षाचे आपल्याला 300 रुपये आणि महिन्याचे 25 रुपये मिळतात. तर याचं उत्तर आहे 5. त्यानंतर आहे सॅममध्ये मोडणाऱ्या बालकास संदर्भित केल्यास व NRCमधून बाहेर आल्यानंतर मॅम बालकांचा पाठपुरावा केल्यास आपल्याला ह्याचे पैसे मिळतात प्रति बालक 150 रुपये. तर याचं उत्तर आहे 3. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे तिसरा प्रश्न, चूक बरोबर पर्याय निवडा. तर एक बघूया आपण, 0 ते 5 वर्ष वयोगटातील बालकांच्या मृत्यूची नोंदणी केल्यास आशांना 50 रुपये प्रति बालक मोबदला मिळतो. चूक की बरोबर? तर हे बरोबर आहे. 0 ते 5 वर्ष वयोगटातील जे बालक आहे त्यांच्या मृत्यूची माहिती आपण MOला देतो, तर त्याचे आपल्याला 50 रुपये मिळतात. हे पैसे आपल्याला अबंधित निधीमधून मिळतात. याचं वाउचर आपण NMकडे देत असतो. आपल्या वाउचरसोबत याचं आपण वाउचर लावत नाही.
त्यानंतर आहे 3, 5 ते 6 वयोगटातील बालकास DPT दुसरा डोस बूस्टर पूर्ण केल्यास प्रति बालक 100 रुपये मोबदला मिळतो. चूक की बरोबर? तर हे चूक आहे. 5 ते 6 वर्षाच्या बालकांना आपण DPT booster लावतो, त्याचे आपल्याला 50 रुपये मिळतात, 100 रुपये मिळत नाही. त्यानंतर आहे ग्राम पातळीवर किशोरवयीन मुलींच्या बैठका आयोजित केल्यास वार्षिक चार बैठका एकूण 200 रुपये मोबदला मिळतो. चूक की बरोबर? तर हे बरोबर आहे. आपण त्रैमासिक सभा घेत असतो वर्षाच्या 4 सभा किशोरी बैठक, त्याच्या आपल्याला 50 रुपयाप्रमाणे 200 रुपये मिळतात. त्यानंतर आहे आपलं 20 ते 49 वर्ष वयोगटातील महिलांना आपण IFA गोळ्या वाटप पूर्ण केल्यास आशांना प्रति महिना 100 रुपये मोबदला मिळतो. चूक की बरोबर? तर हे सुद्धा चूक आहे, कारण 20 ते 49 वर्ष वयोगटातील महिलांना आपण IFच्या टॅबलेट जेव्हा देतो त्याचे आपल्याला फक्त 50 रुपये महिन्याचे मिळतात. त्यानंतर आपण बघू प्रश्न चौथा, एका वाक्यात उत्तरे द्या. तर याचा पहिला प्रश्न आहे, राष्ट्रीय जंतुसंसर्ग NDD दिवस वर्षातून किती वेळा साजरा केले जातात व त्याचा किती मोबदला दिला जातो? तर हे वर्षातून 2 वेळा साजरे केले जातात आणि त्याचा प्रति वेळ 100 रुपये आणि वर्षाकरिता 200 रुपये आपल्याला त्याचा मोबदला मिळतो. त्यानंतर आहे प्रश्न दुसरा, गरोदर व स्तनदा मातेच्या एकूण किती बैठका घेण्याच्या सूचना प्राप्त झालेल्या आहेत? तर याचे उत्तर आहे 3 बैठका. दरमहा आपल्याला याच्या 3 बैठका घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 3, NCD कार्यक्रमाअंतर्गत कोणत्या वयोगटातील सीबॅक फॉर्म भरणे आवश्यक आहे? तर याचे उत्तर आहे 30 वर्षापेक्षा अधिक वय असलेल्या प्रत्येक व्यक्तीचा सीबॅक फॉर्म भरणे आवश्यक आहे. अशा प्रकारे आपण आता 3 प्रश्न बघितलेले आहे. आता आपण बघू चौथा. जननी सुरक्षा योजनेअंतर्गत लाभार्थी कोण असतात व किती मोबदला दिला जातो? याचे उत्तर आहे SC, ST व BPL प्रसूतीपूर्व 300 रुपये आणि प्रसूतीपश्चात 300 रुपये असे एकूण 600 रुपये मोबदला दिला जातो. प्रश्न आहे पाचवा, कुष्ठरोग नवीन केस शोधल्यास व PB व MBचा आशांना किती मोबदला मिळतो? तर याचे उत्तर आहे 250 रुपये नवीन केस शोधल्यास आणि PBचे 600 रुपये आणि MBचे 800 रुपये इतका मोबदला आशाला मिळतो. यानंतर आपण बघू प्रश्न पाचवा, केस स्टडी.
तर यामध्ये उतारा दिलेला आहे, उतारा बघूया. कारंजा गावात NCD कार्यक्रमाअंतर्गत तोंडाचा कर्करोग, स्तनाचा कर्करोग समस्या जास्त आहे. तुम्ही त्या गावातील आशा आहात. तोंडाचा कर्करोग किंवा स्तनाचा कर्करोग होऊ नये म्हणून कोणत्या खाद्यपदार्थाचे सेवन करू नये, तसेच कोणत्या तपासण्या करायला हव्या, त्यासंबंधी काय सूचना द्याल? तर याच्यावरचे आपण प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक 1, कार्यक्षेत्रातील कोणत्या वयोगटातील लाभार्थ्याचे सर्वेक्षण करणे आवश्यक आहे? तर याचे उत्तर आहे, सर्वेक्षण दरम्यान 15 वर्षावरील सर्वच लाभार्थीचे सर्वेक्षण करून 4पेक्षा जास्त गुण मिळालेल्या लोकांची तपासणी करणे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 2, तोंडाच्या कर्करोगाची लक्षणे कोणती? जिभेवर पांढरा चट्टा, पिवळसर जाड चट्टा असणे, तोंड पूर्णपणे उघडण्यास अडचण निर्माण होणे, लालसर जखमा किंवा व्रण इत्यादी कर्करोगाची लक्षणे आहेत. प्रश्न क्रमांक 3, तोंडाची तपासणी करण्याकरिता कोणते साहित्य आवश्यक आहे? उत्तर आहे टार्च, हँड ग्लोव्ज आणि आरसा. नंतर आहे प्रश्न क्रमांक 4, स्तनाची तपासणी केव्हा करण्यात येते? उत्तर आहे, स्तनाची तपासणी 30 वर्षावरील सर्वच महिलांनी मासिक पाळीच्या चौथ्या दिवसानंतर करावी. तसेच गाठ किंवा स्तनातून पू येत असल्यास प्राथमिक आरोग्य केंद्रात ANMकडून तपासणी करावी. आता बघूया प्रश्न क्रमांक 5, तोंडाचा कर्करोग होऊ नये म्हणून कोणत्या पदार्थाचा वापर करू नये? विडी, सिगारेट, गुटखा, तंबाखू, खैनी, मादक पदार्थाचे अतिसेवन, गांजा याचे सेवन टाळावे. तर आता आपण एकूण एका वाक्यातले प्रश्नाचे उत्तरचे 5 प्रश्न बघितले. आता बघूया प्रश्न क्रमांक 6, प्रात्यक्षिक. तर यामध्ये आहे हायपोथर्मिया व्यवस्थापन, स्किल बेस. बाळाचे शरीराचे तापमान 95 अंश फॅरेनहाइट किंवा त्याच्यापेक्षा खाली गेल्यास बाळाला हायपोथर्मिया झाला असे म्हणतात. तर आपल्याला हायपोथर्मियाचे व्यवस्थापन करण्याचे प्रात्यक्षिक करायचे आहे. तर आपण काय काय करणार? तर आपण व्यवस्थापन कसे करू? बाळाला गरम ब्लँकेटमध्ये उबदार ठेवणे, दारे खिडक्या बंद करणे, बाळाच्या खोलीमध्ये 200 वॅटचा बल्ब लावणे, बाळाला मातेच्या त्वचा संपर्कात ठेवून स्तनपान करणे, बाळाला आंघोळ घालू नये याकरिता मातेला व कुटुंबियांना सल्ला व मार्गदर्शन करणे, बाळाचे हातपाय, डोके, कान पूर्णपणे कापडाने गुंडाळून ठेवणे.
तर हे आहे बाळाच्या व्यवस्थापनाचे मुद्दे. बाळाला गरम ब्लँकेटने उबदार ठेवणे, दारे खिडक्या बंद करणे, बाळाच्या खोलीमध्ये 200 वॅटचा बल्ब लावणे, बाळाला मातेच्या त्वचा संपर्कात ठेवून स्तनपान करायला लावणे, बाळाला आंघोळ घालू नये याकरिता मातेला व कुटुंबियांना सल्ला व मार्गदर्शन करणे, बाळाचे हातपाय डोके पूर्णपणे कपड्याने गुंडाळून ठेवणे. यानंतर आपण बघूया प्रश्न क्रमांक 7. प्रश्न क्रमांक 7, खालीलपैकी कोणत्याही दोन प्रश्नांची उत्तरे सविस्तर लिहा. तर या दोन प्रश्नासाठी आपल्याला 10 मार्क आहे. आपण पहिला प्रश्न बघूया. HIV AIDS आजाराबद्दल 10 ओळीत माहिती द्या. उत्तर बघूया. HIV म्हणजे ह्युमन इम्युनो डिफिशियन्सी व्हायरस, माणसातील रोगप्रतिकारक शक्ती कमी करणारा विषाणू. HIVच्या संसर्गामुळे एड्स होतो. एड्स म्हणजे HIV हा असुरक्षित लैंगिक संबंधातून होतो. HIV हा बाधित मातेकडून तिच्या होणाऱ्या बाळाला होतो. संसर्गाने बाधित सिझेरियन सुयाद्वारे होतो. असुरक्षित अथवा HIV संसर्गाने बाधित रक्त दिल्याने होतो. HIV हा हस्तांदोलन केल्याने होत नाही, आलिंगन दिल्याने होत नाही, टावेल, चादरी, भांडी वापरल्यामुळे होत नाही, एकाच ताटातून खाल्ल्याने किंवा एकाच कपाने चाय पिल्याने होत नाही, डास चावल्याने व HIV AIDS झालेल्या व्यक्तीला स्पर्श केल्याने, त्याची काळजी घेतल्याने हा HIV AIDS होत नाही. तर HIV एड्सचे आपण 10 मुद्दे बघितले आहे. तर HIV AIDS हा कसा पसरतो आणि तो कोणाला होतो याबद्दल आपण माहिती बघितलेली आहे. तो एक विषाणू आहे की ज्यामुळे माणसाच्या शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती पूर्णपणे कमी होऊन जाते. आणि हा कसा पसरतो, जसे की असुरक्षित लैंगिक संबंधामुळे बाधित मातेकडून तिच्या होणाऱ्या बाळाला होतो. हा संसर्गाने बाधित सिरिंज किंवा सुयाद्वारे होतो, म्हणजे त्या सुया जर निर्जंतुक केल्या नाही तर त्याचे संक्रमण दुसऱ्या निरोगी व्यक्तीला होते. तसेच असुरक्षित अथवा HIV संसर्गाने बाधित रक्त दिल्याने, म्हणजे रक्ताची तपासणी न करता तसेच रक्त जर दुसऱ्या निरोगी व्यक्तीला दिले तर त्यापासून सुद्धा त्याला संसर्ग होतो. तर हा कसा पसरत नाही, तर हा पसरत नाही हस्तांदोलन केल्याने पसरत नाही, आलिंगन दिल्याने होत नाही किंवा एकामेकाचे कपडे वापरल्याने होत नाही आणि डास चावल्यामुळे सुद्धा होत नाही आणि HIV AIDS व्यक्तीची सेवा केल्याने, त्याला स्पर्श केल्याने सुद्धा हा पसरत नाही. तर हा रक्ताद्वारे पसरणारा हा आजार आहे. तर अशा प्रकारे आपण या आजाराची माहिती बघितली. आता आपण बघू प्रश्न क्रमांक दुसरा, सिकल सेल या आजाराबद्दल 10 ओळी लिहा. तर हा सिकल सेल जो आजार आहे याबद्दल आपण आता थोडी माहिती बघूया. तर याचे उत्तर आहे, हा लाल रक्तपेशीमध्ये होणारा आजार आहे. सिकल म्हणजे विळा व सेल म्हणजे पेशीमधून या विळ्यासारख्या दिसणाऱ्या पेशीचा म्हणून याला सिकल सेल असे म्हणतात. एका वाहक तरुणाचे लग्न तशाच वाहक असलेल्या मुलीशी झाले तर त्या दोघांमधील सिकल सेलची देवाणघेवाण होऊन त्यांच्या मुलांमध्ये येतात व त्यांचे मुले सिकल सेल आजाराने पीडित होऊ शकतात. पीडित व्यक्तीला वारंवार जंतुसंसर्ग होतो व लवकर बरा होत नाही. पेशीतील रक्तपुरवठा खंडित होऊन ऑक्सिजनचा पुरवठा कमी होतो, त्यामुळे अवयवामध्ये वेदना होतात. म्हणजे या आजाराने जो पीडित असेल त्या व्यक्तीला त्याचा जो रक्तपुरवठा आहे तो खंडित होतो पेशीमध्ये, कारण ह्या ज्या पेशी आहे त्या सरळ वाहून जात नाही, त्यामुळे त्याच्या शरीरातील ऑक्सिजनचा पुरवठा कमी होतो आणि त्याचे जे सांधे आहे ते त्याच्यामध्ये भरपूर वेदना होत्या, म्हणजे असं असह्य वेदना होतात. त्यानंतर आहे रक्तक्षयामुळे अशक्तपणा, निस्तेजपणा, थकवा व दम लागतो. तर रक्तक्षय, याला रक्तक्षय होतो कारण ह्या ज्या पीडित असतो त्याला वारंवार रक्त द्यावं लागते, कारण त्याच्या शरीरामध्ये रक्त तयार होत नाही, होते पण त्याच्या जो पेशी आहे त्याचे जे आयुष्य आहे ते 20 किंवा 25 दिवसच असते, त्यामुळे त्याला रक्तक्षय होतो आणि त्याला थकवा येतो. त्याच्यानंतर आहे लघवीला त्रास होतो, लघवीत रक्त येते व यामुळे मूत्रपिंड निकामी होऊ लागते. दृष्टीवर परिणाम होतो, पित्तामध्ये खडे तयार होतात, होऊन अतिशय वेदना होतात व अचानक आजार वाढतो. त्यानंतर आहे वारंवार इजा झाल्यास हाडाची वाढ खुंटते, कमरेखालील हाडाची झीज होऊन शरीर संतुलन बिघडते, मेंदूतील खंडित रक्तपुरवठामुळे पक्षाघात होतो, असह्य डोकेदुखी, अर्धांगवायूसारखी लक्षणे दिसून येतात. असा हा सिकल सेल आजार आहे. तर या सिकल सेलचा आपण आताच 11 ते 17 सिकल सेल सप्ताह म्हणून साजरा केला आणि यामध्ये जे कार्यक्रम राबवले आपण, जसे रॅली काढणे, बचत गट सभा घेणे, महिला सभा घेणे, शाळेमध्ये विविध उपक्रम राबवणे यासारखे आपण आत्ताच जो सिकलसेलचा सप्ताह आहे त्यामध्ये कार्यक्रम राबविले. तसेच या आजाराचा जो पीडित रुग्ण आहे त्याला जो रक्तपुरवठा आहे शासनाकडून तो मोफत दिला जातो. त्याला बसचे पासची सुविधा मोफत दिली जाते. तसेच त्याला मासिक जे आर्थिक सहाय्य आहे दरमहा मिळणारे ते पण त्याला मिळते. तर अशा प्रकारे शासनाकडून त्याच्यासाठी सुविधा उपलब्ध आहेत. आणि हा आजार अनुवांशिक आहे, म्हणजे त्याच्या मातापित्याला असेल तर त्याच्या अपत्याला होणारा हा आजार आहे. अशा प्रकारे आपण हा डिसेंबर महिन्याचे जे महत्त्वाचे मुद्दे होतो, जो काही पेपर आहे जो झालेला आहे सर्वांचा, तर आपण त्यावर अतिशय महत्त्वाची माहिती बघितलेली आहे. आणि हे जे महत्त्वाची माहिती आहे तर हे आपल्या अतिशय कामात येणारी आहे. आणि जे काही आपण काम करताना ज्या काही अडचणी किंवा येतात तर आपण जे आपली केस स्टडी आहे त्यानुसार जर आपल्याला अशी केस स्टडी जर आढळली समजा गावामध्ये काम करताना, तर आपल्याला जी माहिती मिळते या पेपरमधून, या मुद्द्यांमधून, तर अतिशय महत्त्वाची आणि उपयुक्त असते. तर याच्यानंतर आपण अशीच माहिती बघूया पुढील व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ मी इथे समाप्त करत आहे. परत भेटू आपण अशाच एका अजून माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना नमस्कार आणि बाय बाय.